बातमी पुण्यातून. पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र सुरूच आहे. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत गाड्या फोडण्यात आल्यात. 3 ठिकाणी 17 गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. पुण्यात अज्ञात टोळक्याकडून हैदोस घालण्यात आलाय. आज पहाटे अज्ञाताकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. दारूच्या नशेत अज्ञात टोळक्यानं तोडफोड केल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. तर पुण्यात सिंहगड रोड परिसरात अज्ञात टोळक्याकडून हैदोस घालण्यात येतोय. पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल वारंवार उपस्थित होताना दिसतोय. दरम्यान आपण पाहतोय पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र सुरूच आहे. पुण्यात गुन्हेगारी वाढताना दिसतीये. सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत गाड्या फोडण्यात आल्या. 3 ठिकाणी 17 गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. तर पुण्यात अज्ञात टोळक्याकडून हैदोस घालण्यात आलाय. पहाटे अज्ञातांकडून गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. दारूच्या नशेत अज्ञात टोळक्यानं तोडफोड केल्याची पोलिसांनी प्राथमिक माहिती दिली आहे.